तर हा प्रकार होतोय आपल्याकडे आणि हे आपल्याला हाणून पाडलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. प्रत्येकानं ठरवायचं काय करायचं. आणि शिवाय घरातले लोक तर विरोधात असतातच, पण त्याचबरोबर गावकरी सुद्धा त्यांना मिळालेले असतात, कारण ह्या प्रथा चालू आलेल्या आहेत. त्या प्रथा वाडवडिलांनी कशाला, हे वाडवडिलांनी आपल्याला शिकवून ठेवलंय, त्याच्यामागे काहीतरी सायन्स आहे, पण सायन्स काय आहे ते कोणी सांगू शकत नाही आपल्याला. तर हा सगळा प्रकार आहे, हा याचा भाग आहे. नेक्स्ट, आता विज्ञान आणि छद्मविज्ञान आपण थोडासा फरक बघूया. विज्ञानामध्ये विज्ञान पुरावे, विज्ञान हे पुरावे तथ्य यावर आधारित अनुमान करते, तर छद्मविज्ञान अगोदरच अनुमान काढलं जातं, निष्कर्ष काढून मग पुरावे शोधले जातात. आता याचाच उदाहरण मी जे आता सांगितलं त्या संदर्भात अनुमान अगोदरच काढलेलं आहे, पूर्वापार चालत आलेलं आहे आपल्याकडे ते, त्यामुळे आपण हे करतोय. हा, त्यामुळे निष्कर्ष वगैरे त्याच्यावर काढण्याच्या फंदातच पडलं जात नाही. पुरावे तुम्ही शोधायचा प्रयत्न सांगितला आहे, पुरावे शोधा, जे काही पूर्वापार चालत आलेलं तुम्ही म्हणताय पुरावे शोधा. कधी कधी शोधण्याचा प्रयत्न केला जातो, कधी कधी शोधण्याचा प्रयत्न केला जात नाही. जो कोणी सांगतोय पुरावे शोधा त्यालाच उरात 4-5 थापा वगैरे पडेल आणि हाकलून लावलं जातं. तर असे प्रकार आपल्याकडे होतात. विज्ञानामध्ये निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती, प्रयोग, निष्कर्ष या मार्गाने मिळवलेले ज्ञान म्हणजे विज्ञान, आणि हे विज्ञान सत्य असते. वेगवेगळ्या स्टेजेस असतात विज्ञानामध्ये. तर छद्मविज्ञानामध्ये चिकित्सेला इथे वावच नसतो. चिकित्सा करायला आपण गेलो तर आपल्यालाच वेड्यात काढलं जातं आणि आपल्याला हाकलून दिलं जातं. या चिकित्सेला विज्ञानामध्ये चिकित्सेला आणि टीकेला वाव असतो. तुम्ही चिकित्सा आरामात करू शकता, तुम्ही टीका करू शकता, किंवा त्याच्यामध्ये अजून काही सायंटिफिकली काही अजून तुम्ही ऍड करायचं असेल ते सुद्धा करू शकतो आपण विज्ञानामध्ये, कारण ते फॉर्म्युला सगळ्या सायंटिफिक दृष्ट्या सगळ्या स्टेजेस पार करून विज्ञानाने हे संशोधित केलेलं असतं. तर छद्मविज्ञानामध्ये टीका चिकित्सा केलेली याला मान्य नसते. आम्ही म्हणतोय तेच बरोबर असं हे लोक विचार करतात. विज्ञानाचे नियम सर्वांना समजतील असे नसतात, कारण ते ठरलेले असतात. पूर्ण आता भारतामध्ये विज्ञानाचे जे नियम आहेत तेच पूर्ण अमेरिकेमध्ये असतील, रशियामध्ये असतील, जपानमध्ये असतील. आणि इथे छद्मविज्ञानामध्ये शब्द जंजाळ वापरून लोकप्रियता मिळवलेली गोष्ट असते. अशी एखादी शब्द, जसं मगाशीच मी उदाहरण सांगितलं, चांगदेवाला ज्या वेळेला ज्ञानेश्वर वगैरे सामोरे गेलेले वगैरे, तर तुम्ही जर त्यांच्या याच्यामध्ये वाचाल वगैरे, ज्ञानेश्वरीमध्ये वगैरे जे दिलेलं आहे वगैरे, तर त्याच्यामध्ये जर वाचाल किंवा काही कथा वगैरे आहे तर एकदम अशा प्रकारे फुलवून सांगितलेल्या असतात की ज्या अशा कथा आपल्याला वाटतात हा नाही हे सगळं बरोबर आहे, अशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून आणि ते खरोखर आहे अशा प्रकारे गोष्टींचा आधार घेऊन ते लोकांच्या मनावर बिंबवलं जातं, परंतु त्याला शास्त्राचा आधार नसतो. भक्कम पुरावे, तर्कनिष्ठ नियम, कठोर चिकित्सा, वारंवार कुठेही तपासू शकू असे ज्ञान या विज्ञानामध्ये असते. तर भव्य काल्पनिक दावे असतात आणि ज्याला पुरावा नसतोच.
विज्ञान सर्व पुरावे पुन्हा पुन्हा तपासून जगात कोणीही तपासू शकतो असा दावा करूनच नियम सिद्धांत मांडते. तर छद्मविज्ञानामध्ये आपल्याला हव्या त्याच गोष्टी पुरावा म्हणून मांडल्या जातात ज्यात सत्यता कमी आणि आभास जास्त असतो. जसं आता हा बाबा मध्य प्रदेशचा, तर त्याचा पण हाच भाग आहे. तो सांगतो ना, मी पर्ची निकालता हूं मैं आणि और पर्ची में से जो जिसको क्या कहना है वो मैं उसमें लिख देता हूँ. याला सुद्धा बऱ्याच जणांनी तसं चॅलेंज चॅलेंज केलं होतं, मगाशी सरांनी वगैरे पण सांगितलं. हां, पण तो भाग जो असतो सगळा फसवेगिरीचा भाग आहे. अर्थात महाराष्ट्रात येऊन तो काही करू शकत नाही, का आपल्याकडे तसे कायदे आहेत आणि म्हणूनच तो तिकडे करू शकतो. आपल्या राज्यात इव्हन मीरा रोडला ज्या वेळेला आला होता त्यावेळेला मीरा रोडला पण बऱ्याच जणांनी आपल्या अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांनी वगैरे त्याला आव्हान वगैरे केलं होतं. परंतु त्यावेळेला ताबडतोब त्यांचं म्हणणं काय की आमच्याकडे येऊन तुम्ही मी तुम्हाला सगळं पुरावे सिद्ध करून दाखवू शकतो आमच्याकडे, म्हणजे त्याच्याकडे. हा श्याम मानवाने पण त्यांना आक्षेप घेतला होता. तर हे सगळं सगळं ढोंगी पण असतं. विज्ञान दाव्याला जगात कोणीही आव्हान देऊ शकते. वैज्ञानिक कधीही यात अहंभाव दाखवत नाही. आता मी जे एखादं काही संशोधन केलं असेल तर मला काही त्याच्यामध्ये चुकीचं आहे, समोरचं दाखवत आहे मला, त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारणच नाही. कोणत्याही शास्त्रज्ञाला किंवा वैज्ञानिकाला वाईट वाटण्याचं म्हणजे प्रश्नच येत नाही. कारण असू शकतं किंवा याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी घडतील की ज्याच्यामध्ये अजूनही पुढच्या स्टेप समोरची व्यक्ती आपल्याला दाखवू शकते आणि ती समोरची व्यक्ती एका विज्ञानाच्या कसोटीवरच आपल्याला ती सिद्ध करून दाखवणार आहे. त्यामुळे अहंभाव दुखावण्याचा इथे प्रश्नच येत नाही. परंतु छद्मविज्ञानमध्ये शोधाची पद्धती जनमान्य नसते. आम्ही आमच्या पद्धतीने तपासून आम्ही सिद्ध केलेला शोध हाच खरा दावा त्यांचा असतो. ओके, नेक्स्ट. विज्ञान नेहमीच नम्र असते. आता शोधलेल्या गोष्टीत नवे बदल करणारे तंत्र किंवा शोध आले तर त्याचा स्वीकार कसलाही कट्टरपणा न दाखवता स्वीकारला जातो. तर कट्टर आणि निर्दयीपणा हे असलेलं छद्मविज्ञान असतं. हा कट्टर आणि निर्दयीपणा मगाशी मुक्ता मॅडमनी जे दाखवलं, त्यांनी जे कायदे बनवलेले आहेत, हा की बरेचसे भोंदू साधू बाबा वगैरे कसे कशा प्रकारे लैंगिक छळवणूक किंवा सामाजिक राजकीय छळवणूक कशा प्रकारे करतात ते सगळं दाखवलेलं आहे. तर तशा प्रकारे त्यांचं ते वर्तन असतं. विज्ञान नियम सर्वांना तपासणीस खुले असतात. हे नियम जगात वापरायला कुणाचीही हरकत नसते. आणि छद्मविज्ञानमध्ये आम्ही सांगू तेच खरे, आमचे नियम समजायला आत्मभूती साक्षात्कार लागतो. जर तुम्ही जर खरोखर म्हणजे जर काय म्हणतात त्याला, तरच तुम्हाला एखादा भूत दिसेल वगैरे असं म्हणतात, दाखवत ना बऱ्याचशा वेळेला. तुम्ही जर पापी नसाल तरच तुम्हाला तिथे भूत दिसेल, पण पापी असाल तर तुम्हाला दिसणार नाही वगैरे असे जे काही दावे केले जातात. हा, तर तो सुद्धा साधारण याचा छद्मविज्ञानाचा भाग साधारण असतो आणि तरच ते समजू शकते असा दावा त्याच्यामध्ये केला जातो. काल्पनिक आणि आत्मनिष्ठ पुराव्यांना विज्ञान नाकारते. तर छद्मविज्ञान काल्पनिक गोष्टी आणि आत्मनिरीक्षण, अनुभूती यांना जास्त महत्त्व देते. उदाहरणार्थ, मी काल सूर्यावर जाऊन पिकनिक करून आलो असा एखादा बाबा आपल्याला म्हणाला असा कोणी एखादा दावा केला तर त्याला तपासायचं कसं? आणि हे बाबा असं दाखवतात की मी खरोखरच जाऊन आलोय आणि त्याचे अंधभक्त मला अडवले जातात. हा प्रकार छद्मविज्ञानमध्ये आपल्याला बराच दिसतो. नेक्स्ट, छद्मविज्ञान कसे ओळखावे? आपल्याकडे बरेचशी जर्नल्स वगैरे असतात, नियतकालिके असतात. हा, आणि या नियतकालिकांमध्ये बरंचसं संशोधन प्रकाशित झालेलं असतं, बरोबर? आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. हे जे संशोधन जे असतं, संशोधनाचे आर्टिकल्स असतात, रिसर्च आर्टिकल्स असतात, ती सगळी वेगवेगळ्या रेप्युटेड जर्नल्समध्ये असतात, नियतकालिकांमध्ये.